विटा शहराच्या विकासाच्या संकल्पना यासाठी आमदार बाबर यांचा जनतेशी संवाद. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आयोजित आमदार आणि नागरिक संवाद सभा. या सभेत शहरातील विविध विकासकामांवर चर्चा झाली, तसेच नागरिकांच्या सूचनांनाही आमदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विटे शहर अधिक सुसज्ज आणि प्रगत व्हावे यासाठी जनसंवादानाचे आयोजन करण्यात आला होता. यावेळी विविध विभागांचे प्रतिनिधी आणि शहरातील मान्यवर नागरिक या सभेला उपस्थित होते. आमदारांनी शहरातील प्रलंबित कामांवर सविस्तर माहिती दिली आणि आगामी प्रकल्पांची रूपरेषा सादर केली. या संवाद सभेत नागरिकांनी स्वच्छता, वाहतूक, पाणीपुरवठा आणि रस्त्यांच्या दुरुस्ती यांसारख्या दैनंदिन समस्यांबाबत थेट आमदारांशी चर्चा केली. आमदारांनी प्रत्येक मुद्द्याला गांभीर्याने घेत उत्तर देत आश्वासन दिलं की विटे शहराचा विकास हा सर्वांच्या सहभागातूनच साध्य होईल. सभेच्या शेवटी नागरिकांनी या संवादातून मिळालेल्या समाधानाची भावना व्यक्त केली. स्थानिक पातळीवर असा थेट संवाद घडवून आणल्याबद्दल नागरिकांनी आमदारांचे आभार मानले. विटे शहराला आधुनिक सुविधा आणि सुंदर पायाभूत रचना मिळावी यासाठी अशा संवाद सभांमुळे विकास प्रक्रियेला निश्चितच चालना मिळणार आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.